येतो ना तुम्ही पावती का टाकली फाईल टाकला असताना का टाकली का टाकली मी गाडीत बसलेला होतो ना आमचा साहेब आहे का विचार तुम्ही आमचे साहेब आहेत का तू साहेब तुम्ही आमचे आमचे कोण आहेत तुम्ही आमचे फोन आहे मला गाडी नंबर पण नाही आला कळाला पंधराशे रुपये का टाकली आहे तुला अनाऊन्समेंट केलेली आहे तुला म्हणजे तुम्ही गाडी चालू आहात फाईन का टाकता थांबा म्हणतो तुम्ही का नाही थांबला गाडी गाडी तुम्ही का मला फाईन का टाकू सांगा आधी तुम्ही आमचे मालक लोक झालात का आता सांगा मला का टाकली फाईन पार्किंग पार्किंगला गाडी नव्हती गाडी मध्ये स्वतः ड्रायव्हर होता हा गाडी चालू होती चालू होती गाडी गाडी मी नेमकं काढत होतो तुम्ही नंबर टाकून फाईन टाकली का टाकली तो फोटो टाकलाय ना त्याच्यात तुम्ही कोर्टात जा आणि तुम्ही सांगा मी कोर्टात का जाऊ मी सांगा तुम्ही गाडी थांबलेली चालू असता ती गाडी का फाईन टाकली मला सांगा पंधराशे रुपये नो पार्किंग पार्किंगला गाडी लावली नव्हती ड्रायव्हर जर नसता तर तुम्ही फाईन फाल असती नो पार्किंगला गाडी